मागील काळात वडखळ पोलीस ठाणे येथे कार्यरत अधिकारी, विशेष करून पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे व अंमलदार यांनी बजावलेले कर्तव्य व पोलीस ठाण्यात ठेवलेला नीट नेटकेपणा, स्वच्छता व अद्ययावत अभिलेख ही कामगिरी पाहून वडखळ पोलीस ठाणे जिल्ह्यातील स्मार्ट पोलीस ठाणे ठरले आहे. तसेच वडखळ पोलीस ठाणे ISO certificate प्राप्त करणारे पोलीस स्टेशन ठरले असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडून दोन्ही प्रमाणपत्र वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना प्रदान करण्यात आले. वडखळ पोलीस स्टेशन हे रायगड जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचे स्मार्ट पोलीस स्टेशन ठरल्याने सर्व स्तरातून वडखळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन व कौतुक केले जात आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.